म्हणजे आज बी मी जे गाणे गायले सचिन भाऊ असं वाटत नाही की सचिन भाऊ फक्त ॲक्ट करता, पण वाटतं लोकांना की सचिन भाऊ गाणं गातो, पण ते मीच गायलेले गाणे. बरेचसे सचिन भाऊ चॅनलला बारा हिट देणारा, म्हणजे मी गायलो की सचिन भाऊंना वाट गायलं, मी गायलो की सचिन भाऊच्या टायमाला ॲक्ट करायचे, लोकांना वाटायचे की सचिन भाऊच गातोय. काही टम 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 चाली राहिनी, म्हणजे सचिन भाऊचं आणि माझी दोघांची एकदम सांगड झाली. तर मग तिथून मग गाणे करत करत मग सचिन वगैरे आमची टीम जमली. मग आम्ही त्याच्यात खोलवर गेलो. राजूबाबा सुरवाडे म्हणे गा तू गाऊ शकतो. मग मी त्या टायमाला गझल गायचा प्रयत्न केला. दोन लाईनी गातो मी. निर्जीव या जीवांना. सर्वांना माझा सविनय जय भीम, नमस्कार. मी आपला लाडका गायक, गीतकार आणि ॲक्टर anna vikram surwade आणि हा माझं गाव वाकी बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव, खान्देश. हा तर आज आनंद असा होतो की ऑरेंज म्युझिक कंपनी यांनी मला बोलवलं आणि माझ्याकडून काही गाणी गाऊन घेतली. त्यांचे मनापासून सर्वप्रथम मी आभार मानतो. आणि हा आज या छोट्याशा कलाकाराला आपण बोलवलो आणि संधी दिली, तर मायबाप प्रेक्षक, मित्रपरिवार, कसं असतं जीवनामध्ये कोणतंही काम करत असताना आर्थिक ही बाब लय महत्त्वाची असते. तर तसंच माझ्या जीवनामध्ये माझा प्रवास, एक मी साधारण कुटुंबातून आलेला माणूस आणि आज जे जीवन जगतोय, आज जे मी काही शिक्षण करतोय आणि काही शिकतोय, याचं सर्व माझ्या जीवनाचं श्रेय बाबासाहेब बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जाणार आहे. आणि जे काही आहे मी ते आज बाबासाहेबांमुळे आहे. आणि माझे मायबाप, माझा मित्रपरिवार आणि हा आणि आज माझी सोबती, माझ्या जीवनाची साथी, माझी पत्नी निकिता. आणि आज सांगावंसं वाटतं की ज्यावेळेस पहिली दुसरीला होतो मी माझ्या गावात वाकीमध्ये, त्याच्यानंतर मग आम्ही कामाच्या निमित्तानं आईवडिलांसोबत सोनारीला गेलो. माझ्या भाऊचं शिक्षण चालू होतं, माझे मोठे बंधू नाना सुरवाडे, तर मग त्यांचं मालदाबडीला न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षण चालू होतं. त्यानंतर मग मी तिथे तिसरीला ॲडमिशन घेतलं सोनारीमध्ये, मामाच्या गावामध्ये. देवीदास नेरकर माझे मोठे मामा आहे, नेरकर परिवार. मग त्यांच्याकडे आई वडील आम्ही सर्व राहायला गेलो. माझे वडील तिथून वाडकीला येथे कामाला यायचे.
मग तिथून तो प्रवास, वडील तिथून पायी पायी वाय सोनारी यायचे. त्याच्यानंतर मग भाऊ नववी नापास झाले. शिक्षणाचा अभाव आणि परिस्थिती नाजूक असल्यामुळे भाऊ पूर्ण शिक्षण करू शकलो नाही. वडिलांची तब्येत थोडी जेमतेमच. तर मग तिथून मी जामनेरला चौ चौथी पास झालो. चौथी पास मी सोनारीमध्ये झालो आणि पाचवीला जामनेर न्यू इंग्लिश स्कूलमध्ये माझा प्रवेश झाला. तिथून मग शिक्षणासाठी अपडाऊन करणं, जामनेर वाकीवरून पायी पायी येणे, पायी पायी येणे आणि मग गाणे ऐकणे हा छंदच होता. म्हशीमागे बी गाणे गायचो मी. आमच्याकडे एक म्हैस होती, तर वाड्यात राहायचो आम्ही. वाड्यातले सगळे मित्र कंपनी राहायचे, मग तिथे गुणगुणायचो आम्ही आणि मला गाणं ऐकायचा छंद होता. आणि म्हणजे त्यावेळेस म्हणजे मला गाण्याचा ग माहीत नव्हता. त्या टायमाला मी घरी असे पेटी घेऊन बसायचो, तर आमचे आजोबा होते पुंडलिक सुरवाडे, आणि ते ड्रिंक करायचे, दारू प्यायचे त्या टायमाला, देशी वगैरे काय ते प्यायचे. काय नाही, हा गाणे म्हणतो, हा काय केसार फुगेची की ना, हा काय हे काही खरं नाही ते, म्हणजे पेटी वाजवायचं ते दारू पण फिट झाले की काय नाही, तो गाणे केसार फुगेची की, हा त्यांचा शब्द आहे. पण मला नाही माहीत होतं की ते गाण्यात रूपांतर होईल. हा तो विषय असो, पुढे सांगेल मी तुम्हाला त्या विषयाबद्दल. पण त्या टायमाला थिंकिंग की बा शिक्षणच आणि माझं फील्ड वेगळं, मी गाण्याकडे वळलो. काय नाही, लोकांचं म्हणणं म्हणजे लोकांना की चला हा गल्लीतच बोंबलत फिरेन शेवटी. आणि अशातच मग मी दहावी पास झालो जामनेरला, न्यू इंग्लिश स्कूलला पास झालो दहावी. मग अकरावीत गेलो. मग अकरावीमध्ये कॉलेजमध्ये धारीवाल कॉलेजला गेलो. धारीवाल कॉलेजला जामनेरमध्ये मग गाण्यामध्ये भाग घेतला. त्यावेळेस प्रॅक्टिस करून घेतली. तिथे माझे काही सिनियर असतील त्यांनी की अण्णा गाऊ गातो बा, चांगला गातो. मग क्लासमध्ये गाणं एखाद्या ऑफ पिरियडला उभं करून द्यायचे गाणं गा अण्णा. मग कॉलेजला गाणं गायलं. तिथून मग आवड निर्माण झाली. तिथून मग मला धारीवाल कॉलेजला पहिलं प्राईज भेटलं. मग त्याच्या काही दिवसानंतर मग चौदा एप्रिल बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव मग वाकीमध्ये, आणि बँड होता. बँडमध्ये मग विचारलं मी सहज, म्हटलं राजू बाबा मी गाणं गाऊ का? राजू सुरवाडे ते बँड मास्टर होते. राजू बाबा सुरवाडे म्हणे गा, तू गाऊ शकतो. मग मी त्या टायमाला गझल गायचा प्रयत्न केला बँडवरती. अक्षरशः डोळ्यात भरश पाणी आलं होतं. दोन लाईनी गातो मी. निर्जीव या जीवांना, निर्जीव या जीवांना, जगविण्या भीम आले, जगविण्या भीम आले, निर्जीव या जीवांना.
मग तिथून सर्व जयंती त्या लोकांना एकदम आनंद वाटला, अण्णा गाणं म्हणतो गाणं म्हणतो, सगळं दूर चर्चा झाली. नाते गोते सगळे बाहेरातले पोरं, मित्रपरिवार, संघर्ष मित्र, तरुण मित्र, गावातली मंडळी की लय ग छान गातो बा अण्णा, लय भारी गायलं, लय भारी गायलं. गावामध्ये मग चर्चा झाली सगळीकडे. मग तिथून मला तो छंद लागला, मी बँडमध्ये गायला लागलो. मग बँडमध्ये गायक झालो. आणि खरं म्हणलं तर माझ्यावरती बँड सचिन बँडमध्ये गायलो विटनेरला, तिथून माझ्या जीवनात सुरुवात झाली. राजूबाबा सुरवाडे, रमेश पारदे, ते सचिन वगैरे, सचिन बँडचे सर्व मास्टर वगैरे, त्यांना मला शिकवलं की अण्णा असं नाही असं गायचं, सुरात गायचं. मग हळूहळू बँडमध्ये गात गेलो. मग ते बँडमध्ये बीदमध्ये रात्री गायचं, ते लोकांना माझा आवाज आवडायचा. मग ते माईक हातामध्ये दिला की मी सुरू होऊन जायचो. रात्री बारा साडेबारा एक वाजून जायचे गाणं गायला. मग बँडमध्ये मी गायलो, तिथून मला ते एक धाडस निर्माण झालं बँडमधून. आणि ते माझ्या बँडवाल्यांचे माझ्यावर खूप उपकार आहे की त्या बँडमधून मी पुढे निघालो, कारण तिथून माझा पाया रचला गेला. कारण बँडमध्ये मला पकड चाल हे हे शिकलो मी बँड. त्याच्यानंतर मग असंच रेकॉर्डिंग करायची व गाणं करायचे. मग सुरुवातीला मग आम्हाला अल्बम करायचा होता, भीमसागर. भीमसागर अल्बम केला. त्या टायमाला माझा पहिला टेक माझा मित्र sachin kumavat यांनी माझा पहिला टेक घेतला त्या ठिकाणी भीमसागर अल्बमला. त्याच्यानंतर मग भरपूर लोकं येत गेले गाणे करायचे. मग आमचे भोलाभाऊ इंगळे असतील, ते आज पुण्यामध्ये सेटल आहे, त्यांचे पण मी गाणे गायलो. असं करत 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 आमचे बोदवडचे काटेसर असतील, त्यांच्यासोबत बी काम केलं. म्हणजे हळूहळू हळू स्टेप बाय स्टेप करत आलो. मग सचिन भाऊकडे आमची एकदम मैत्री जमली. सचिन भाऊ, मी, माझा मित्र परिवार सर्व आम्ही जमत गेलो. त्याच्या माध्यमातून मग हळूहळू काही छोटे मोठे अल्बम करत गेलो. आणि ज्या टायमाला मग की बुवा चॅनल करायचं, मग सचिन भाऊ वगैरे, मग सचिन भाऊंनी चॅनलला सुरुवात केली. त्या टायमाला पहिलं गाणं केलं आम्ही, माझे लांब केस होते त्या टायमाला, घोडा पाहिजे गागपुरी हे पहिलं गाणं सचिन भाऊंच्या चॅनलला आम्ही सोडलं. मी त्याच्यामध्ये गिटार वाजवले, ते केस वगैरे माझ्याच आवाजात गायलं आहे. त्या टायमाला देवा ठुबे हे पण होते, कृष्णा, त्याच्यानंतर संजीव भाऊ सोनवणे, ऋषिकेश चौधरी, आणि म्हणजे असं करताना संजीव भाऊ वगैरे, आणि ते एकदम ॲक्टिंग करायचो मी. कुणाल पण होता त्या टायमाला, कुणाल लहान होता, माझा माझा भाऊ आहे कुणाल थेटे, तो पण होता. तर मग तिथून मग गाणे करत करत मग सचिन वगैरे आमची टीम जमली. मग आम्ही त्याच्यात खोलवर गेलो. त्याच्यानंतर सचिन भाऊंच्या चॅनलला गाणं आलं सावन महिना, सचिन भाऊंच्या चॅनलला त्या टायमाला. मग सावन महिन्यामुळे सचिन भाऊंचं अजून नाव वाढत गेलं. सूरज पाचुंदे दादांनी गायलं, छान गायलं त्यांनी पण. त्याच्यानंतर मग आम्ही बरेचसे अहिराणी गाणे केले. मग विचार करत गेलो, सचिन भाऊ म्हणे अहिराणीमध्ये आपल्याला काहीतरी करायचं. मग आम्ही टमटम केलं, काही टम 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 चाली राहिनी. म्हणजे सचिन भाऊचं आणि माझी दोघांची एकदम सांगड झाली. म्हणजे मी गायलो की सचिन भाऊंना वाढ गायलं, मी गायलो की सचिन भाऊ ज्या टायमाला ॲक्ट करायचे लोकांना वाटायचे की सचिन भाऊच गातोय. म्हणजे आज बी मी जे गाणे गायले सचिन भाऊ असं वाटत नाही की सचिन भाऊ फक्त ॲक्ट करता, पण वाटतं लोकांना की सचिन भाऊ गाणं गातो, पण ते मीच गायलेले गाणे. बरेचसे सचिन भाऊ चॅनलला बारा हिट देणारा मीच हिट दिलेले. मग त्याच्यानंतर डोक्यात संकल्पना आली, घरी गेलो, म्हटलं यार काहीतरी करायचं आहे, अहिराणीचं काहीतरी करायचं आहे. मग परिस्थिती एकदम साधारण, विचार डोक्यामध्ये गाणे तर करणं आहे, पण मग पैशावर सगळा खेळ असतो. मग रो बेरोजगारी स हाच बेरोजगारी, नोकरी, थोडा दुष्काळजन्य परिस्थिती होती त्या टायमाला बी मी एरे पावसा कंपोजिंग गायली, माझ्या मित्रानं लिहिली लिहिलेली अतिशय सुंदर, ते संपूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झाली. गिरीश भाऊ महाजन त्या टायमाला होते, गिरीश भाऊंनी अक्षरशः लई तर ती एकदम तो कार्यक्रम केला आम्ही. तेवीस शेतकऱ्या आत्महत्याग्रस्त शेतकरी, तेवीस शेतकऱ्यांना मदत केली. सर्व मित्र परिवार, जामनेर तालुका, आमचे काही जामनेरचे मित्रपरिवार, सगळ्यांच्या सहकार्याने सर्वांनी केलं ते. तर ते मी तुम्हाला ऐकवतो, म्हणजे शेतकरी बांधवांसाठी ते केलेला उपक्रम होता सर्वांनी. तर ते सुन झालं रान सार पावसाविना, धरणीची माझ्या त्याला किव येईना, नंदी हंबरतो माझा, हो नंदी हंबरतो माझा, मेघ कधी गरजतो, रानातला मोर तुझी वाट पाहतो, तू ये रे पावसा, तू ये रे पावसा, तू ये रे पावसा, तू ये रे पावसा. ही कंपोजिंग सर्व महाराष्ट्रात व्हायरल झाली. त्यानंतर आमचे भाऊ, मावस भाऊ शरद शरद बाविस्कर, आमचे दादा मिलिंद लोखंडे, म्हणजे मनोज दुसाने, या खानदेशातल्या म्हणजे सर्व लोकांनी जे उपक्रम राबवले आज. आणि आमचे मित्र आमच्यात नाही आहे, लोकरंजन बौद्ध संस्था संतोषजी सराफ यांच्यासोबत आम्ही दोन हजाराच्या वरती पथनाट्य केले, काही सामाजिक उपक्रम राबवले. असंच करत करत मग अहिराणी गाणं गायचं, अहिराणी, मग डोक्यामध्ये तर विचार तेच चालू होतं की नवीन काही करायचं आहे, नवीन काही करायचं आहे. मग असंच निघालो गाडीवरती, थांबलो मी पौरला. पौरला थांबलो आणि चहा घ्यायचा म्हटलं, मग पैसे नाही झालं चहा घ्यायचा तर कुठे, मग चला पाहुणे बुवाकडे रेडियमवाले पाहुणा, आमचे रेडियमचे म्हणजे सोनूभाऊ थोरातचे ते पाहुणे, मग आम्ही त्यांना सर्व पाहुणेच म्हणतो पौरमध्ये, निवृत्ती दादा. मग त्यांच्याकडे बसलो मी, सहज म्हटलं बुवा म्हणा बरं, fuge ghya fuge kesavar fuge, fuge ghya fuge. मग तिथून निवृत्ती भाऊ पाहुणे बुवा म्हटलं मी आता याला मांडतो म्हटलं, मांडावं म्हणे करा भारी करशान तुम्ही लिहा म्हणे, काहीतरी वेगळं वाटतं म्हणे, हसत ते सर्व पहिले आधी म्हणे चहा घेऊन घ्या. मग चहा घेतला, मग तिथून घरी आलो वापस, लिहायला सुरुवात केली. मग तिथून मराठीमध्ये अहिराणी समजत नव्हती, मराठीमध्ये पूर्ण लिहिलं, अहिराणीचे काही शब्द पण. मग म्हटलं यार सचिन भाऊ याला डाच्यामध्ये बसवेल. मग सचिन भाऊ आणि मी बसलो, सोनू भाऊ तिकडे बाजूला, कृष्णा आला तिकडून गाडी घेऊन, सचिन भाऊ मी, कुणाल माझ्यासोबतच, छोटी बॅग होती, कुणाल गाडीवर आहेस, आला कुणाल, म्हटलं चाल भाऊ जाऊ भाऊ पुढे. मग आले बसले कृष्णा मी सचिन भाऊ. मग करायचं म्हटलं यार गाणं करायचंच. अरे यार म्हणे कसं वाटेन ते केसावर फुगे काय शब्द आहे का तो, नाही रे म्हटलं करा आता. मायराणीमध्ये मग मांडणी केली आपण तशी तशी. मग तिथून मग जर्नी सुरू झाली. मग स्टार्टिंग करायची, मग भंगारवाला माझी दाढी वाढलेली होती, मग टोपी, मग तो भंगारवाला कसा येईन, मग ते पापू पापू ते मग पापू पापू वाजवलं, पापू पापू kesavar fuge. मग इथून मग ते टुंग टु टुंग टु टुंग टु टुंग टु टुंग टु टुंग टु टाडा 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 टाडा, fuge ghya fuge kesavar fuge, fuge ghya fuge kesavar fuge. सचिन भाऊ आम्ही दोघं बसले, मग त्याला कॉर्ड वगैरे मग कोरस, मग तिथून मग तो जर्नी झाली केसावर फुगेची. आणि मला आनंद होतो, आनंद या गोष्टीचा आहे की अहिराणी भाषेत सातो समुद्रापार जे गेलेलं गाणं आहे kesavar fuge, सातो समुद्रापार जिच्यावर कमेंट पडल्या की anna surwade त्याच्यामध्ये बबल्याचा लूक आहे आणि गायलं आहे आणि बबल्याची ॲक्टिंग केली आहे आणि लिहिलं पण आहे आणि सचिन भाऊनं पण सुद्धा त्यामध्ये मला मदत केलेली आहे याला. आणि आज ते गाणं दोनशे मिलियन प्लस आहे मित्रांनो, दोनशे नव्वद मिलियन.
आणि छाती असं भरून येते, हृदय भरून येतं की यार anna surwade तुनं पहिलं गाणं दिलं खानदेशाला. कारण याच्या अगोदर पण आमच्या मोठ्या लोकांनी अहिराणीमध्ये काम केलं होतं आणि त्यांचं पाहून पाहूनच आम्ही शिकलो की त्यांनी बी याच्या अगोदर भरपूर काही गाणे दिले. आणि मग त्या गोष्टीचा मला आनंद आहे की kesavar fuge अण्णा तुझा आवाज आणि त्या अहिराणी मायबोलीला तू सातो समुद्रापार नेलं, हे काळजात म्हणजे हे कधी न युगानुयुगे राहणारं वाक्य आहे की anna surwade तू केलं काहीतरी या अहिराणीतल्या मातीसाठी. आणि आज त्या गोष्टीला धरून हळूहळू हळू चालतोय. मायबाप प्रेक्षकांचं प्रेम आहे, आईवडिलांचं प्रेम आहे. आणि ह्या मागच्या काही दिवसातच लग्न आलं, माझ्या पत्नीची साथ आहे, मित्रपरिवार आहे पाठीशी. तर हळूहळू हळूहळू आणि काही संघर्ष करताना काही अडथळे निर्माण झाले, परंतु त्या संघर्षात थांबलो नाही. आज बोलताना आनंद होतो की बुवा ऑरेंज म्युझिक कंपनीसारखा एक मोठा ब्रँड त्यांनी बोलवलं, काही माझ्याकडून गाऊन घेतलं. आणि आज kesavar fuge दोनशे नव्वद मिलियन असताना anna surwade मोटरसायकलवरच आहे आज. हा, पण आनंद या गोष्टीचा आहे की काहीतरी करणं आहे. आज जे काही प्लॅटफॉर्म उपलब्ध होत आहे मला, त्याच्यानंतर बरेचसे गाणे आले, पण माझं ते तुम्ही ते पण गाणं ऐकलं असेल, डोंगर नाळ मोर काय चरय गजरा खुलय पोरी तुना गजरा खुलय, हिरण्णी सारखी चाल तुनी देखी सना मन मना झुरय, ये पोरी हिरण्णी सारखी चाल तुनी देखी सना मन मना झुरय. या गाण्यात बी असं वाटतं की संत सचिन भाऊनेच गाणं गायलेलं आहे का, पण त्याचा माझ्या दोस्ताचा माझ्या मित्राला माझा आवाज सूट होतो. त्या गोष्टीचा बी आनंद वाटतो. त्याला सुद्धा वाटतं की anna surwade मीच गातोय बुवा, आणि अण्णा सुरवाडेच गातो, पण sachin kumavat त्यावर ॲक्टिंग करतो. लोकांना वाटतं सचिन भाऊच गायक आहे का, पण नाही, तसं नाही. आज सचिन भाऊनी पण गातो, माझा मित्र छान गायला लागला आहे, आनंद आहे, तू पण गा. आणि असंच मायबाप प्रेक्षकांनी प्रेम करत राहो. खानदेशी मायबाप प्रेक्षक आहे, आपल्या महाराष्ट्रातील, भारतातील, भारताबाहेरील सुद्धा प्रेक्षक आहे. दुबईवरून केसावर फुगेला कमेंट आहे की आम्ही एन्जॉय करतो या गाण्याचा, अण्णा भाऊ तुमचा आवाज छान आहे आणि नवीन काही करताय. आणि केसावर फुगेनंतर मित्रांनो आनंदच असा होतो की आज मला आज ऑरेंज म्युझिक कंपनीच्या माध्यमातून सांगायला आनंद होतो की संजीव कुमार राठोड राठोड सरांनी माझं गाणं ऐकलं, त्यांनीसुद्धा मला The Maharashtra file या येणाऱ्या चित्रपटामध्ये माझं गाणं, माझ्या लिरिक्स त्यांनी कंपोजिंग घेतली. आणि मित्रांनो, ज्यांचं मी गुरु म्हणून माझं ते कर्तव्य आहे, ते माझे गुरु आहेत अजय गोगावले सर, यांनी माझी कंपोजिंग गायली. त्यांना तर माझा एकदम म्हणजे माझं स्वप्न होतं की त्यांच्यासोबत काम करावं, पण आज त्यांनी माझं गाणं गायलं. खूप खूप धन्यवाद सरांचा, अजय सरांचा बी आणि राठोड सरांचा बी, सर्व टीमचा बी. तर असंच सर्वांच्या प्रेमापोटी, सर्वांच्या शुभेच्छा, सर्वांच्या मार्गदर्शनानं शिकतोय. अजून मी लहान आहे, मला खूप काही करायचं आहे. आणि ऑरेंज म्युझिक त्यांची टीम, त्या टीमचे सर्व सदस्य यांनी जर मला अजून काही ज्या माझ्या काही अडचणी असतील मला पुश करतील. आणि हा त्यांनी मला शब्द दिला की अण्णा तू चाल, तुला कोणत्या गोष्टीची अडचण आहे तर आम्ही तुझ्या पाठीशी आहे. आणि हा तुझ्या मागे जर एवढा प्रेक्षकांचा क्राऊड आहे, मायबाप प्रेक्षक तुझ्या पाठीशी आहे, तर अजून काहीतरी नवीन करूया. तर आज सर्वांच्या शुभेच्छाने, सर्वांच्या आशीर्वादाने माझी संघर्ष चालू आहे आणि मी संघर्षात घाबरणार नाही. जटी जटी फसलो, पण फसून मी त्या ठिकाणी हसून निघालो मित्रांनो. फसणं तर हे जगाचं काम आहे, आपण हसत निघायचं. हा नाही रडगारांनी घेऊन फिरलो, रडगारानं नाही, या रडलो नाही, हारलो नाही, कधी कोणाशी वाद केला नाही. कोणी आपल्याला वाईट म्हणलं असेल, चुकीचा म्हणलं असेल, पदरात घेतलं आणि घेत राहील. आणि असंच मायबाप प्रेक्षक सर्व तुमचं प्रेम असंच कायम राहू द्या. आणि ऑरेंज म्युझिक कंपनी यांच्या चॅनलला, आपल्या चॅनलला, माझे ऑरेंज म्युझिक कंपनी चॅनलला माझे गाणे येणार आहे, नवीन नवीन येणार आहे मित्रांनो. माझ्याकडून गाऊन घेतलं, मेहनत करून घेतली. पाठक सर असतील, पार्थ सर ती माझा जिवलग मित्र आहे, त्यांनी माझ्याकडून करून घेतलं असतील. आणि मुकेश पाटील सरांचा आशीर्वाद आहेच पाठीशी आणि सर्वांचाच. तर असंच प्रेम असू द्या. काही चुकलं असेल तर तुमचं लेकरू म्हणून, तुमचा लहान भाऊ म्हणून, तुमचा पोरगा म्हणून पदरात घ्याल आणि प्रयत्न चालू असेल मित्रांनो. परत एकदा आमच्या चॅनलला लाईक कराल, शेअर कराल आणि सबस्क्राईब कराल मित्रांनो. आपल्या सर्वांना माझा मानाचा सन्मानाचा जय भीम, जय भीम, नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. धन्यवाद ऑरेंज म्युझिक कंपनी, परत एकदा धन्यवाद सर्वांचे. जय खानदेश.